म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकानं शेतमाल आणि वाहन चोरी करणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांना अटक केली असून तब्बल 10,92,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईने जिल्ह्यातील वाहन आणि शेतमाल चोरीच्या घटनांना आळा बसेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत गुन्हेशोध पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की योगेश धोंडीराम गांगुर्डे, राहणार मडके गजाम, तालुका दिंडोरी आणि त्याचा साथीदार पप्पू उर्फ रवींद्र बाबुराव मोरे, राहणार इंदोरे, तालुका दिंडोरी हे चोरीस गेलेली पिकअप गाडी घेऊन नाशिक शहरात येणार आहेत. पोलिसांनी तात्काळ हनुमान मंदिराजवळ दिंडोरी रोड येथे सापळा रचला. संशयित वाहन दिसताच पोलिसांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपी वाहन घेऊन पळू लागले. पोलिसांनी पाठलाग करत त्यांना गाडीसकट अटक केली आहे. तपासादरम्यान आरोपींनी कबूल केलं की त्यांनी नाशिकच्या विविध भागांतील शेतातून सोयाबीन, गहू, तांदूळ असा अंदाजे 8,43,000 रुपयांचा शेतमाल चोरलेला होता. तसेच त्यांनी वापरलेली महिंद्रा पिकअप MH 11 T 3354, एक होंडा दुचाकी आणि 2 मोबाईल फोन असा ऐवजही जप्त करण्यात आला आहे. यामध्ये एकूण मुद्देमाल शेतमाल सोयाबीन, गहू, तांदूळ 8,43,000 रुपये, वाहन, दुचाकी आणि मोबाईल 2,49,400 रुपये असा एकूण 10,92,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही धडक कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ही यशस्वी मोहीम वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, पोलीस निरीक्षक सुनील पवार, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, सतीश वसावे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, पंकज महाले, गुणवंत गायकवाड, प्रशांत देवरे, स्वप्नील गांगुर्डे, जितू शिंदे, गिरीश भुसारे यांनी केली आहे.
कर्णिक सर आणि माननीय DCP zone 1 Kirankumar Chavan sir यांनी अलीकडेच आम्हाला चोरी, घरफोडी या आरोपी सॉरी ह्या प्रकारचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचे बऱ्याच वेळेला सांगितलं होतं. त्याप्रमाणे बऱ्याच दिवसापासून आमचेही प्रयत्न होते. म्हसरूळ पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 121/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ म्हणजे चोरीचं कलम आहे हे. हे म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता 10 जून 2025 रोजी. सदरच्या गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचं 40 क्विंटलचं जे काही सोयाबीन होतं ते चोरीला गेले होतं. त्या दृष्टीनं आमची DB team आणि DBचे अधिकारी स्वतः सिनियर PI हे त्या दृष्टीनं प्रयत्न करत होते की हा आरोपी मिळाला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना एवढं 5-6 महिन्याचं जे काही कष्ट आहे ते अशा प्रकारे वाया नाही गेलं पाहिजे, त्याची कुठल्याही प्रकारची चोरी नाही झाली पाहिजे. तर आमचे पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना अशी माहिती मिळाली की हे चोरीची वाहतूक करणारे जे पिकअप आहेत किंवा मग ज्या पिकअपमधून हे चोरलेलं धान्य वाहतूक केली जाते अशा प्रकारची पिकअप आपल्या हद्दीत येणार आहे. तर त्याप्रमाणे ही पिकअप आम्हाला हद्दीमध्ये दिसली तर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला GPS लावलं खाली की बाबा हे नंतर कुठं त्याची मुवमेंट होती बघायला, आणि त्यानुसार GPS लावल्यानंतर रात्री 1 नंतर त्या पिकअपची मुवमेंट सुरू झाली. म्हणजे तोपर्यंत ती एका जागेला उभी होती, त्यानंतर तिची मुवमेंट सुरू झालेली आहे. ती पिकअपचा गाडी क्रमांक आहे MH 11 T 3354. आणि ह्यांना जसं 1 वाजता समजलं की गाडीचे मुवमेंट झालेले आहे, सगळे DBचे अधिकारी पोलीस स्टेशनला जमले, प्रायव्हेट गाडी काढली आणि त्या पिकअपचा पाठलाग सुरू केला. त्याला बऱ्याच वेळेला थांबवण्याचा प्रयत्न केला की की आम्हाला हा पत्ता सांग किंवा काय काय, त्याला समजलं की हे जमल्यास पोलीस असणार आहेत, तर त्यांना जोरात गाडी हे करून एका शेतीमध्ये म्हणजे शेतीच्या त्या एरियात नेलेली होती. तर अशा प्रकारे यांनी पाठलाग करून त्यातला जो योगेश गांगोर्डी आहे ह्याला त्या पिकअपमधून घेतलं, म्हणजे शेतीमध्ये जाऊन पळत जाऊन पाठलाग करून यांनी योगेश गांगोर्डीला ताब्यात घेतलं. आणि योगेश गांगोर्डीला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली त्यावेळेला असं जाणवलं की ह्याचा साथीदार आहे रवींद्र मोरे. हे काय करत होते, दिवसभर टू व्हीलरवरून फिरायचं, कुठल्या शेतामध्ये सोयाबीन आहे, गहू आहे, तांदूळ आहे ह्याची माहिती काढायची. रात्री यांनी अशा 3 पिकअप गाड्या ऑलरेडी चोरलेल्या आहेत. म्हणजे ज्या 3 पिकअप गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत त्यांचं पोलीस स्टेशनला ग्रामीण भागामध्ये ऑलरेडी चोरीची FIR दिली गेलेली आहे. तर ह्या पिकअपमधून ते रात्री जाऊन ते धान्य जे सोयाबीन, गहू, तांदूळ असतील तर ते एकत्र करायचे, पिकअपमध्ये घालायचे आणि ते वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना विकले जायचे किंवा मग त्यांचं काय असेल ते करायचे. तर या दृष्टीनं आम्ही हा गुन्हा जो उघडकीस आला आहे त्यामुळं 3-5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये नाशिक सिटीमधले आमच्याकडचे 3 गुन्हे आहेत, 80/2025, 121/2025, 142/2025, लासलगाव पोलीस स्टेशनचा एक आहे आणि तालुका पोलीस स्टेशनचा आहे. असे 5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या आरोपींच्याकडून आम्हाला जवळजवळ 10,87,500 एवढा मुद्देमाल मिळून आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आम्हाला पोलीस आयुक्त Shri Sandeep Karnik sir, DCP Kiran Kumar Chavan sir यांचं मार्गदर्शन वेळोवेळी लाभलेलं आहे. आमचे सिनियर PI असतील, DBचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी या ठिकाणी चांगली कामगिरी केलेली आहे.
शेतकऱ्यांचा माल ते चोरून नेमकी देत कोणाला होता?
शेतकऱ्यांचा माल म्हणजे विविध व्यापारी आता चाललेला आहे, कारण हा जो माल त्यांनी घेतलेला आहे हा त्यांनी एका ठिकाणी जो लपवलेला होता तो दिलेला आहे.
मॅडम, आतापर्यंत हे जे धान्य
आता सध्या ते आता आम्ही व्यापाऱ्यापर्यंत नाही केलेलं, परंतु जोपर्यंत जे निष्पन्न होईल सगळ्या गोष्टी तर त्या हे होतील आपल्याला.
आहे, ही जी टोळी ही फक्त धान्यच चोरी करायची का?
ही नाही नाही यांच्यावर आधीचे पण गुन्हे आहेत, आम्ही त्यांचा रेकॉर्ड काढत आहोत. म्हणजे हे अट्टल गुन्हेगार आहेत, हे आत्ता चोरी करतात, म्हणजे हे मोडच बदलतात. आता काही महिने धान्याची चोरी, काही आधी आधी यांच्यावर 307 सारखे सुद्धा गुन्हे आहेत.
पण हे जे आहे ग्रामीण भागात
ग्रामीण भागातले आहेत, हां, नाशिकमधल्या ग्रामीण भागातले.
पाठलाग करून नेमकी आपण कोणत्या स्थळावरून त्याला पकडलं?
कोणत्या
कोणत्या स्थळावर पकडलं त्याला?
ठिकाण.
कोणतं ठिकाण कोणतं?
ठिकाण कोणतं आहे ते? मडकेजाम. म्हणजे हे मडकेजामचेच आरोपी आहेत, मडकेजाममधूनच पकडले.
या गाड्या ज्या वापरलेल्या या चोरीच्या गाड्या आहेत का?
चोरीच्या गाड्या आहेत त्या तिन्ही पिकअप चोरीचे आहेत आणि हे पोलीस स्टेशनला, ग्रामीणच्या पोलीस स्टेशनला यांची FIR पण दिलेली आहे त्यांनी.